नियोजित दौरा तीन तारखेला या ठिकाणी आहे. त्या दौऱ्यामधले दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की शहर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालय आणि ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाचं उद्घाटन आणि शहरातल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन, ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन आणि शासनाची एक आढावा बैठक सगळ्या अधिकाऱ्यांची, असा दादाचा हा प्रमुख कार्यक्रम आहे. आणि त्यामध्ये वेगवेगळ्या अडचणीची जी काय उद्योगपती असतील, वकील असतील किंवा छोट्या मोठ्या संघटना असतील, त्यांनाही दादा भेटी देणार आहेत आणि त्यांच्या अडीअडचणी ऐकून घेणार आहेत. असा जिल्ह्याचा कार्यक्रम दादांचा आहे.
आणि त्यांच्यासोबत कोण कोण असणार आहे?
आदरणीय दादांच्या बरोबर आमचे प्रदेशाध्यक्ष खासदार तटकरे साहेब, आपल्या महिला आघाडीच्या राज्याच्या अध्यक्ष आणि आमच्या महिला कमिटीच्या नामदार रुपालीताई चाकणकर आणि आमच्या फ्रंटलचे सगळे अध्यक्ष, युवक अध्यक्ष, विद्यार्थी अध्यक्ष असे सगळेजण उपस्थित राहणार आहेत. हे थांबा जरा, बंद करा फोन.
ठेवलंय, पण त्या त्यानिमित्त मेळाव्यामध्ये काही पक्षाचे न- नव्याने काय प्रवेश वगैरे होणार आहेत का?
राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा सोलापूर दौरा येत आहेत, त्याबद्दलची जिल्हाध्यक्ष आबांनी सर्व आपल्याला सविस्तर माहिती दिलेलीच आहे. त्या दिवशी सोलापूर शहराचा देखील राष्ट्रवादी भवनाचं उद्घाटन आदरणीय दादा आणि प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांच्या हस्ते होणार आहे. त्या दिवशी सोलापुरातील अनेक मान्यवरांचा, वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांचा प्रवेश राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये होईल.
कोण कोण आहेत असे?
त्या दिवशी त्या दिवशी समजेल आपल्याला.
नाही, पण असे की पूर्वी इच्छुक होते की आता पुन्हा पुन्हा येत आहेत, सत्ता आली म्हणून येत आहेत, सत्तेत गेले म्हणून येत आहेत,
नाही, सत्ता आले म्हणून नाही, अजितदादांच्या विचारावर ज्यांना विश्वास आहे ते त्या दिवशी प्रवेश करतील.
असे किती जण आहेत?
यादी तयार चालू आहे, सध्या काम चालू आहे त्याच्यावर. तीन तारखेला जाहीर करू आम्ही.
म्हणजे मागच्या नावालाच पुन्हा एकदा नव्याने ब- मागणी करताय?
आमच्या घ आता चिन्ह जे आहे ना आमचं घड्याळ, तेच वेळ नवी, तशा पद्धतीनेच असणार आहे.
ओके दादा.